नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? तर आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग होणार आहे गंगाजी बापू देवस्थान. पहिली वेळेसच मी जात आहे आणि आकाश पहिल्यांदा गेला होता, तर आज पहिली वेळेस आम्ही जात आहे. तर निघाल्या मग गंगाजी बापूला गाडीवर आणि गेल्या गेल्या बघितला इथला परिसर खूप छान होता. मन चांगलं वाटलं. जत्रा वगैरे भरली होती, खूप छान आहे. आणि इथं दर महिन्याला जत्रा भरते आणि पब्लिक पण खूप आहे. मग काय, जत्रा वगैरे थोडी बघितली आणि खूप मन प्रसन्न झालं. खूप छान होते जत्रा. नंतर थोडे समोर गेल्या आणि गेल्या मग स्नानासाठी, कारण की इथं अमावस्याला स्नान करतात. त्यासाठी मी आणि आकाश जत्रा वगैरे बघितली, थोडी पेढे वगैरे बघितले आणि आकाशला म्हणलो चला आपण जाऊन गंगेमध्ये स्नान करून येऊत. नंतर थोडं फिरून बघितले इकडे तिकडे, जत्रा खूप चांगली वाटली. तर नंतर काय, आकाश गेला नारळ घ्यायला आणि मी थोडा ब्लॉग बनवला. ब्लॉग बनवल्याच्या नंतर थोडं आणखीन इकडं फिरलो. तर इथं होतंच आपले अननसाचे फोडी होत्या, खूप छान होत्या. आणि इकडं बाजूला प्रसाद वगैरे सगळंच होतं. छोटी मुली सगळे एन्जॉय करत होते जत्रेमध्ये. आणि चांगला इकडं असं एक चक्कर मारून आलो मी. नंतर तिकडं आकाश आवाज देत होता. तर बाकीच्या दुकानावर बघितलं, सगळं खूप छान होती दुकानं. आणि मित्रांनो, इथं दरवर्षी तर खूप मोठी जत्रा असते, पण प्रत्येक महिन्यामध्येच अमावस्येच्या दिवशी जत्रा भरलेली असते. तर पेढा वगैरे विचारला आम्ही, पेढा घेतला आणि निघालो मग आकाश आणि मी गंगेकडे. तर मित्रांनो, आता इथून जात आहे आम्ही गंगेकडे. वाटेमध्येच बघितलं की इथं वासुदेव बसलेले होते आणि वासुदेव हे आशीर्वाद देतात. तर इथून आम्ही थोडा व्हिडिओ बनवला आणि निघालो समोर. तर हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, इथं गंगेच्या काठी खूप अशी पब्लिक आलेली आहे. आणि ही पब्लिक मित्रांनो दर महिन्यामध्ये पब्लिक असते, दर महिन्यामध्ये पब्लिक असते ही. आणि इथं खूपच गर्दी असते. देवस्थान हे चांगलं प्रसिद्ध देवस्थान आहे. पण इथं एक तुम्हाला मित्रांनो सांगतो की मी इथं स्वच्छता बिलकुल नाही आहे, कारण की जेवढं देवस्थान चांगलं आहे आणि इथं पब्लिक बी भरपूर आहे, पण या देवस्थानावर काहीच सोय नाही आहे. तुम्ही बघू शकता पलीकडे कपड्यांचे ढीग लागलेले आहेत. आणि मी आणि आकाश खाली जेव्हा नदीमध्ये उतरलो होतो तर आमच्या पायाखाली बी कपड्याचे ढीग होते. आणि जे पायऱ्या आहेत खाली नदीमध्ये आपल्या गंगेमध्ये यायच्या, तर त्या पायऱ्यावर चिखल गाळ सगळा धूळ बसलेली आहे.
काहीच व्यवस्था नाही आहे इथं. मंदिराचं ट्रस्ट काय करते काय माहीत नाही. दोघं तिघंजणं आहेत ट्रस्टमध्ये बसलेले तिथं, आम्ही बघितले. नंतर आंघोळ वगैरे करून आम्ही दर्शनासाठी आलो. तर मित्रांनो तुम्हाला आता दाखवतो मी गंगाजी बापूची मूर्ती वगैरे खूप छान आहे इथं. दर्शन खूप छान प्रकारे होते, त्याचा काही विषय नाही आहे. पण तुम्ही बघू शकता आता हे बघा गंगाजी बापूची मूर्ती. तर दर्शन वगैरे छान झालं आमचं. याच्याबद्दल काहीच नाही मित्रांनो, पण मला एवढंच सांगायचं आहे की जे इथं मंदिराचं ट्रस्ट आहे, हे कोणतं गाव आहे ते मी तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला तर माहीतच असेल. आणि ज्यांनी ज्यांनी जे जे लोक इथं गंगाजी बापूला गेलेले आहेत त्यांनीसुद्धा इथला परिसर बघितला असेल. आता हे बाहेरून आम्ही आतमधून दर्शन करून आलो. तर हे बघा मित्रांनो, आता महादेवाची पिंड आहे. या पिंडावर प्रसाद, नारळ सगळं सगळं काही फेकून दिलेलं आहे. तर इथं एकसुद्धा माणूस असं हे नाही आहे, लाईनीला नाही आहे ना बाहेर नाही आहे. हे बघा इथं प्रसाद पुऱ्या फरशीनं पर्या प्रसाद फेकलेला आहे खाली. इथं कुठं पण दिवे लावालेत, उदबत्ते लावाले त्या पिंडपशीच, तिथंच नारळ फोडालेत. मित्रांनो जागा दिलेली असते नारळ फोडण्यासाठी, उदबत्ती लावण्यासाठी, प्रसाद ठेवण्यासाठी. तर सगळीकडे असं धिंगाण झालेलं आहे. फुलं पायाखाली, प्रसाद पायाखाली. एक माणूस होता तिथं शिदा घेत होता, ते शिदा त्याचं पण लक्ष नव्हतं, त्याचं लक्ष फक्त त्या शिदा घेण्याकडेच होतं. मला एवढंच सांगायचं आहे की मंदिर खूप जुन्या काळातलं आहे, म्हणजे चांगलं आहे. आणि मंदिराच्या विषयामध्ये दुसरं काही नाही सांगायचं, फक्त एवढं तिथं माझी कळकळीची विनंती आहे त्या कमिटीला की आपण या देवस्थानाला चांगलं ठेवावे, हीच सर्वांना माझी इच्छा आहे सांगायची. तर तुम्ही आता व्हिडिओमध्ये फक्त बघितलाच असाल मित्रांनो. तर इथली कमिटी कोण आहे काय नाही, त्या कमिटीला हे व्हिडिओ शेअर करा, त्या कमिटीपर्यंत गेला पाहिजे. प्रत्येक माणसाने तिथं गेल्याच्या नंतर तिथली स्वच्छता तुम्ही बघू शकता, तुम्ही तुमच्या डोळ्यानं बघू शकता की तिथं काय स्वच्छता आहे. हे बघा प्रसाद असा ते शिदा वगैरे घेऊन तसाल तसा तिथं फेकलेला आहे, पायाखाली प्रसाद तुळतो, फुलं तुळतात. आणि बघा हे बघा तुम्ही सर्व तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवतो. आणि इथं व्हिडिओ मी मुद्दामच केलेला आहे, कारण की मी पहिल्यांदाच गंगाजी बापूला आलेलो हो. आणि हे बघा सर्व असं सगळं जिकडं तिकडं फेकून दिलेलं आहे. प्रसाद, फुलं पायाखाली, प्रसाद ते शिदा पायाखाली, कोणीकडं काहीच सुविधा नाही आहे. कमिटीचं काम आहे की दोन चार वाटलेच तर कमिटीमध्ये जास्त माणसं वाढवा. तुम्हाला प्रसाद ठेवायचा असला ना तर तिथे एक मोठा पातेलं ठेवा, त्या पातेल्यामध्ये प्रसाद टाका, फुलं पातेल्यामध्ये टाका, इकडे तिकडे फेकू नका, सगळं पायाखाली तुडतंय. मित्रांनो खूप मन दुखलं माझं इथं, कारण की देवस्थानाला मला नाव बोट ठेवायचं नाही, कारण की जे आपले मंदिरं आपणच स्वच्छ ठेवायचे असते. आणि माझी कळकळीची विनंती आहे की सर्व भाविकाला की आपण तिथं गेल्यानंतर प्रसाद हे फक्त देवाला दाखवायचं असतं.
दाखवून आपणच खायचं असतं ते प्रसाद. देव काय खात नसते. देव म्हणत नाही की प्रसाद तुम्ही मला टाका, हे करा, ते करा. तिथं एक पातेलं ठेवलेलं असते, त्या पातेल्यामध्ये तुम्ही प्रसाद टाकू शकता. पातेल्यामध्ये तुम्ही फुल बेल टाकू शकता. तुम्ही कुठे बी बेल फुल फेकायला, काय बी करायला, मग त्याच्यामुळं आपले मंदिरं सगळे घाण व्हायले, तर स्वच्छता नाही आहे तिथं. आणि तुम्ही बघू शकता तिथं की त्या गंगेच्या काठीला सगळे असे इतकी घाण आहे तिथं, असं जागा पण उभा राहायला नाही. तिथं दोन जागा करायला पाहिजेत, एक लेडीजसाठी आणि एक जेंट्ससाठी. एका जागीच कपडे बदलतात, एका जागीच तिकडे सगळा धिंगाणा. लेडीजसाठी तिथं काही बी सुविधा नाही आहे. जिकडं तिकडं बघला सगळा उखंडाच उखंडा झालेला आहे. देवस्थान खूप छान आहे, तिथं पब्लिक खूप येते आणि सर्वात जास्त पब्लिक येते आणि दर महिन्याला ही पब्लिक तिथं येत असते मित्रांनो. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला काय वाटलं काय नाही, मी जे काही सांगितले ते खरं असेल तर ही व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून तिथं सुविधा चांगली होईल. मंदिर खूप छान आहे, देवस्थान जुन्यातलं जुनं देवस्थान आहे आणि तिथं पब्लिक पण खूप आहे, पब्लिकला काही हे नाही आहे. आणि भाविक तिथं दर महिन्यामध्ये भाविक याच्यापेक्षा जास्त असतात, एवढी गर्दी आहे, पण देवस्थानावर काहीच सुविधा नाही आहे. कृपया तिथं झाडं वगैरे लावा नदीच्या काठी, त्या गंगेच्या काठी, ते पायऱ्या वगैरे स्वच्छ करा. त्या पायऱ्यावर उभं राहायला सुद्धा जागा नाही मित्रांनो. तर आपले मंदिर आपणच स्वच्छ ठेवायला पाहिजेत, जेणेकरून की दुसरे लोक नाव बोटं नाही ठेवणार. तिथं मी आतापर्यंत एवढा सगळे मंदिर बघितले, पण तिथला जे परिसर बघितला तिथं परिसर बघून माझं मन खूप दुखलेलं आहे मित्रांनो. कृपया मी एवढंच सांगू शकतो की तुम्ही जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा. आणि मित्रांनो, कोणाचं मन दुखलं असलं तर मला माफ करा, कारण की मला फक्त एवढंच सांगायचं होतं की मंदिराची स्वच्छता ठेवणे हे आपले कर्तव्य आहे. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ प्रत्येक भक्तापर्यंत पोहोचला पाहिजेत आणि तिथं स्वच्छता झाली पाहिजेत. तर मित्रांनो, एवढंच सांगायचं होतं मला. तर कुणाचे मन वगैरे दुखले असले तर माफ करा. जय श्री गंगाजी बापू. मंदिर खूप छान आहे, पब्लिक पण खूप आहे तिथं, फक्त सुविधा तिथं नाही आहे, ती सुविधा तिथं झाली पाहिजेत, एवढंच आम्हाला सांगायचं आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.
तर जय शिवराय मित्रांनो, आज आलो होतो गंगाजी बापूला आणि पहिली वेळेसच आपण गंगाजी बापूचं मंदिर पाहिलेलं आहे. तर मंदिर तर छान आहे आणि पब्लिक पण इथं खूप आहे. नियोजन बिलकुल नाही आहे, कारण की मंदिरामध्ये सर्व पब्लिक नारळ वगैरे सगळं फेकतात, प्रसाद फेकतात, सर्व मूर्त्या पिंडी वगैरे सगळं प्रसादानं बेला फुलानं सगळं भरून गेलेलं आहे. आणि इथं पब्लिक तर खूप छान आहे, पण व्यवस्था इथं काही बी नाही आहे. तर कृपया इथल्या स्थानिक लोकांना व मंदिराच्या ट्रस्टवाल्याला एवढी विनंती आहे की आपण मंदिराकडे लक्ष द्यावे, हीच नम्र विनंती.
तर आपल्या व्हिडिओमध्ये मी व्हिडिओ टाकत आहे तुम्हाला. तुम्ही पाहू शकता की तिथं किती सर्व मंदिरावर देवावर प्रसाद वगैरे सगळं चिकट करून टाकलेले आहे, फरशा वगैरे सगळं घाण करून टाकलेलं आहे. तर इथल्या स्थानिक लोकांना एवढीच विनंती आहे की आपण मंदिर सगळं स्वच्छ ठेवावे. जय जिजाऊ, जय शिवराय.